पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
गोकुळ दूध संघाच्या सन 2025 या नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचं चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते प्रकाशन. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघामार्फत 2025 या नवीन वर्षाच्या गोकुळच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते आणि संचालक मंडळ व अधिकारी यांच्या उपस्थितीत संघाच्या प्रधान कार्यालय गोकुळ शिरगाव येथे करण्यात आलं. गेल्या 4 वर्षापासून या दिनदर्शिकेमध्ये गोकुळमार्फत दूध उत्पादकांच्या उत्कर्षासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची आधुनिक माहिती तसेच गोकुळ सौर ऊर्जा प्रकल्प, हर्बल पशुपूरक उत्पादन, मायक्रो ट्रेनिंग सेंटर, गोचिड निर्मूलन आणि थायलेरिया लसीकरण, वासरू संगोपन, जातीवंत म्हैस विक्री केंद्र, बायोगॅस, वंध्यत्व निवारण शिबिरे, महालक्ष्मी मिनरल मिक्सचर, कोहिनूर डायमंड, गोकुळ दूध उत्पादनं तसेच दूध उत्पादकांना उत्तेजना देण्यासाठी चेअरमन आपल्या गोठ्यावर या सर्व विषयावर प्रबोधनात्मक माहिती या दिनदर्शिकेत देण्यात आली आहे. यावेळी बोलताना गोकुळचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे म्हणाले की गोकुळची दिनदर्शिका ही गोकुळचा दूध उत्पादक आणि संस्था यांच्या औत्सुक्याचा विषय असतो. दरवर्षी वेगवेगळे विषय घेऊन दूध उत्पादकांचे व दूध संस्थांचं प्रबोधन होण्यासाठी गोकुळ दूध संघामार्फत दरवर्षी दिनदर्शिका प्रसिद्ध केली जाते. ही दिनदर्शिका कमीत कमी कष्टात, कमी खर्चात किफायतशीर दुग्ध व्यवसाय करण्यासाठी अत्यंत माहितीपूर्ण ठरेल. या वर्षीच्या दिनदर्शिकेच्या प्रत्येक पानावर मांडलेल्या विषयाची अधिक माहिती कायमस्वरूपी संग्रही ठेवायची झाल्यास प्रत्येक पानावरील QR code देण्यात आला. हा कोड आपल्या स्मार्टफोननं स्कॅन केल्यानंतर त्या विषयाचा लिखित तपशील आणि व्हिडिओ दूध उत्पादकास बघता येईल. या माहितीचा उपयोग नित्यनियमाने किंवा गरजेनुसार करणं दूध उत्पादकास सहज सोपं होणार आहे, असं मनोगत व्यक्त केलं. या दिनदर्शिका संघाशी संलग्न सर्व प्राथमिक दूध संस्थांना देण्यात येणार आहेत. यावेळी चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांनी संघाचे अधिकारी, कर्मचारी, दूध उत्पादक, दूध संस्था, वितरक, ग्राहक तसेच दूध वाहतूक ठेकेदार यांना नवीन वर्षाच्या गोकुळ परिवारातर्फे शुभेच्छा दिल्यात. यावेळी ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंग गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह गाडगे, बाळासू खाडे, डॉक्टर चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडीकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.